श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मी जर येणार असेल तर असे कोणते संकेत तुम्हाला अगोदर आपल्या घरी लक्ष्मी येणार आहे याचे संकेत अगोदरच मिळतात. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते कोणते संकेत आहेत जे की आपल्याला ते अगोदरच मिळतात. चला तर आजच्या व्हिडिओला स्किप न करता, त्यामुळे हे सगळे 10 संकेत आहेत की ते आपल्याला अगोदरच समजतात. तर मी आजचे ते कोणते संकेत आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. आपल्याला कोणत्या ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा करते त्याला पैसे मिळवण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभचिन्ह दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्ह दिसली तर समजून घ्या तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहेत. चला या चिन्हाबद्दल जाणून घेऊया, कोणते ते चिन्ह आहेत जे तुम्हाला पण अगोदर वेळ भेटतात का ते बघूया. चला, पहिले लक्षण आहे म्हणजेच जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळे बनून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि आपल्याला अमाप संपत्ती मिळेल. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते शुभच आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे, नक्कीच होणार आहे. तुमच्या जीवनात बदल होणार आहे हे एक लक्षण आहे जे तुमच्यासाठी फायदेशीर असेलच, तुमच्या कुटुंबासाठी शुभ शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. पण मुंग्या अशा अनिश्चित काळासाठी येतात जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्याचे आगमन किंवा जीवनात बदल घडून आणण्यासाठी होत असल्याचे आपल्याला समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतांसाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील आणि आता ह्याच्यानंतर आपण दुसरा संकेत पाहूया. जर तुमच्या घरी किंवा घरटे, हे बघा, घरटे झाडांच्या फांदीवरच किंवा बनवले जातात, आवडत असतात. तर आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटे बनवत असल्याचे आपण अनेकदा बघितलेले आहे. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहिती आहे का घरात कोणाचे घरटे आणि कोण्या पक्षाचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्ह सांगितलेले आहेत. जर तुमच्या घरात एखादे किंवा एखाद्या पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी खूप शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे हे निश्चितच आहे. तर आता मी तुम्हाला तिसरा संकेत कोणता आहे ते सांगते.
तर सामान्यतः लोकांच्या घरांमध्ये पाल दिसली की लगेच ते तिला काय करतात, पळून लावण्याचा प्रयत्न करतात. पण खूप कमी लोकांना हे माहिती आहे की घरात पाल दिसणे हे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल देवघराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखीच भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून देतात. पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ती अधिकच शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते. जर पाल एखाद्याच्या पाठलाग करताना जर दिसली तर ती घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तुळशीच्या रोपामध्ये जर पाल दिसले तर ते तर खूपच शुभ मानले जाते. तुम्हाला अमाप संपत्ती मिळवण्याचे हे एक लक्षण आहे. आता आपण चौथा संकेत पाहूया कोणता आहे ते. चौथा संकेत असा की म्हणजे सहसा जेव्हा आपले हात पाय खाजतात, म्हणजे हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्याकडे काय करतो, दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी आपल्याला नेहमी सांगतात की हातपायांची खाज येण्यासाठी काही शुभ आणि काही अशुभ चिन्ह दडलेले असतात. तथापि याकडे आपण काय करतो, फारसे लक्ष देत नाहीयेत. परंतु या विषयाबाबत जर सामूहिक शास्त्रात आणि शगुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे. चला तर आपण जाणून घेऊया कोणता हात खाज येण्यासाठी शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला जर वारंवार जर खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्या माध्यमातून होऊ शकतो, त्यामुळे जेव्हा डावा हाता खाज येते तेव्हा समजून घ्या अच्छे दिन येणार आहेत. तर ह्याच्यानंतर पाचवा संकेत कोणता आहे? जर तुमच्या स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की आता माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. याच्यानंतर आपण सहावा संकेत पाहूया. असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज जर महालक्ष्मी आपल्याला आला तर महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. याच्यानंतर आपण सातवा संकेत कोणता आहे ते पाहूया. जर घराच्या बाहेर गेल्यावर तुम्हाला ऊस दिसला, हे देखील पैसे मिळवण्याचे एक लक्षण आहे.
यानंतर आपण आठवा संकेत कोणता आहे ते बघूया. घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते, पण घुबडाबाबत आपल्याला समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शगुनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असतात आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसले तर ते धन मिळवण्याचे संकेत आहे. तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नववा संकेत आपण पाहूया. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. आणि दहावा संकेत, जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत आहे, तुमच्यासाठी ठरू शकतात. लगातार असे दृश्य जर तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या, तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठून ना कुठून नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी झाडताना दिसले तर हा एक संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात लवकरच. असे स्वप्न पाहणे हे एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्नाच्या विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही चांगली असतात आणि काही खूप खूप भीतीदायक पण असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुम्हाला जर शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना जर पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हाशी संबंध आहे. जर तुम्हाला अशी स्वप्ने दिसली तर हे देखील एक लक्षण आहे. तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया आम्हाला कमेंट करून सांगा. अशी ज्ञानवर्धक शास्त्रेनुसार माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत असेच नवीन नवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.